पंतप्रधान व्यासपीठावर आले आणि नरेंद्र मोदींचं चालू भाषण थांबवलं गेलं, हे माझ्या व्हिडिओचं शीर्षक आहे. हे शीर्षक वाचून तुम्ही सगळेजण गोंधळात पडला असाल. Narendra Modi हेच पंतप्रधान आहेत असं असताना पंतप्रधान यांनी नरेंद्र मोदींचं भाषण थांबवलं, असं कसं होईल? तुषार खरात यांना व्हिडिओचं शीर्षकच नीट लिहायला आलेलं नाही असं तुम्हाला वाटेल, पण मी तुम्हाला सांगतो, मी अगदी अचूक शीर्षक लिहिलेलं आहे. तुम्हास अचंबा वाटेल अशी माहिती मी तुम्हास पुढे सांगणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी आपणास विनंती करतो की असे व्हिडिओ तयार करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करावे लागतात. आपण आमचे व्हिडिओ प्रचंड संख्येने बघता, पण तुम्ही तसंच पुढं जाता. एका मराठी माणसाने दुसऱ्या मराठी माणसाला मोठं होण्यात मदत केली पाहिजे असं तुम्हाला जर वाटत असेल तर फक्त आमचा हा लय भारी यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही आमच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आमच्या पेजला लाईक व फॉलो करा. दुसरं असं की आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाकडून किंवा उमेदवाराकडून 4 आण्याची सुद्धा जाहिरात किंवा पॅकेज घेतलेलं नाही. आमच्या न्यूज पोर्टलसाठी 2-1 महिन्यापूर्वी गुगल न्यूज इनिशिएटिव्ह या उपक्रमांतर्गत साधारण 17 लाख रुपयांचं अनुदान मंजूर झालेलं आहे. त्या अंतर्गत आम्ही खरीखुरी व वास्तववादी पत्रकारिता करतो. आम्ही कुठल्याही पक्षाची चमचेगिरी करत नाही. एक पत्रकार म्हणून आम्हाला मिळालेली माहिती, आमची निरीक्षणं, अभ्यासातून आलेली अक्कल या आधारे आम्ही असा व्हिडिओ कंटेंट तयार करीत असतो. मराठी माणसाचं हित जोपासलं गेलं पाहिजे ही सुद्धा आमची तळमळ आहे. विशेषतः अंधभक्तांनी ही बाब लक्षात घ्यावी. तर मी आता मूळ विषयाकडे येतो. मी जो किस्सा सांगणार आहे तो आहे सन 2000 सालातला आणि तो Narendra Modi यांच्याविषयीचाच आहे. सन 2004मध्ये Narendra Modi यांची भाजपमध्ये काय लायकी होती हे तुम्ही हा व्हिडिओ बघून ठरवा. मी त्यावेळी पत्रकारितेत नवीन होतो. जेमतेम 4-1 वर्ष मला झाली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुंबई तरुण भारत या वृत्तपत्रात मी त्यावेळी नोकरी करीत होतो. सन 2004च्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. बोरिवली किंवा कांदिवली या परिसरात एका सभेच्या वार्तांकनासाठी मला माझ्या वरिष्ठांनी असाइनमेंट दिली होती. त्या मतदारसंघातून भाजपचे वरिष्ठ नेता राम नाईक निवडणूक लढवित होते. त्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केली होती. त्यावेळी सोशल मीडिया अस्तित्वात नव्हता. मोबाईल मोजक्याच लोकांकडे असायचे. त्यावेळी मोबाईल एक चैनीची गोष्ट समजले जायचे. त्यावेळी 24 तास दळण दळणाऱ्या मराठी वृत्तवाहिन्या जन्माला आलेल्या नव्हत्या. आज तक, NDTV आणि स्टार न्यूज या 3-4 हिंदी वृत्तवाहिन्यांचे नुकतंच आगमन झालेलं होतं. त्यामुळं जाहीर सभांमध्ये मोठे वक्ते काय बोलले याकडे जनतेचं फार लक्ष असायचं. ही भाषणं वाचण्याचा सुलभ आणि परवडणारा मार्ग म्हणजे वृत्तपत्र. थोडक्यात काय तर वृत्तपत्रांना त्यावेळी अमाप असं महत्त्व होतं. आणि त्या काळातील म्हणजे बरोबर 20 वर्षापूर्वीचा मी हा किस्सा सांगतोय.
त्यावेळी देशाचे पंतप्रधान Atalbihari Vajpeyee होते, उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी होते आणि या दोघांचे ब्लू ॲड बॉय होते आपला मराठमोळा माणूस प्रमोद महाजन. एनडीएचे घटक असलेले जॉर्ज फर्नांडिस हे सुद्धा त्यावेळचं मोठं व्यक्तिमत्व होतं. आणि महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडे हे भाजपचे नेते होते. महाराष्ट्रात शिवसेना आणि देशात भाजप असं दोन्ही पक्षाचं ठरलेलं होतं. बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द युतीमध्ये अंतिम मानला जायचा. किंबहुना Atalbihari Vajpeyee व लालकृष्ण अडवाणी या भाजपच्या सर्वोच्च नेत्यांवर सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांची आदरयुक्त वचक होती. बाळासाहेबांचा शब्द हा Atalbihari Vajpeyee व अडवाणी यांना अंतिम मानावा लागायचा. आताच्या सारखी तेव्हा राजकारणात घाण आलेली नव्हती. राजकारणात बऱ्यापैकी स्वच्छता होती. आता ज्यांनी अख्खा देश हादरवून ठेवला आहे ते Narendra Modi तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि भाजपच्या वरिष्ठ गोटात त्यांना फार किंमत नव्हती. किंबहुना Narendra Modi म्हणजे भाजपसाठी डोकेदुखी होती. Atalbihari Vajpeyee यांच्या मनातून Narendra Modi तेव्हा पुरते उतरलेले होते. Narendra Modi ही अटलबिहारी वाजपेयींसाठी एक ब्याद होती, कारण नरेंद्र मोदींमुळे देशाची अख्ख्या जगात नाचक्की झाल्याचे अटलबिहारी वाजपेयींचं मत होतं. किंबहुना Narendra Modi यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याच्या सूचना त्यावेळी लालकृष्ण अडवाणी यांना केल्या गेल्या होत्या. पण अडवाणी, प्रमोद महाजन यांनी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदींना त्यावेळी वाचवलं होतं. अटलबिहारी वाजपेयींचा नरेंद्र मोदींवर इतका अमाप राग होता, त्याचं कारणही तसंच आहे. त्यावेळी नुकत्याच गुजरातमध्ये दंगली झाल्या होत्या. त्या अगोदर रेल्वे जाळण्याची घटना घडली होती. अयोध्येवरून कारसेवक परत येत होते. ही ट्रेन गुजरातमधील गोधरा या रेल्वे स्थानकावर आली तेव्हा ती जाळण्यात आली. त्यात रेल्वेचे काही डबे जळाले. दुर्दैवाने त्यात बिचाऱ्या निष्पाप कारसेवकांचेही बळी गेले. ते दुष्कृत्य कुणाचं होतं त्यावर रेल्वेमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचं एक अनुमान आहे, तर दुसरं अनुमान हे पाकिस्तानच्या ISIनं हे कृत्य घडवून आणलं असं आहे. जास्त शक्यता ही ISIचीच असावी. ही घटना खरोखरच वाईट होती, पण या घटनेचं पर्यवसन भलत्याच पद्धतीने झालं. गोधरा परिसरामध्ये मुस्लिम लोकसंख्या आहे. सामान्य माणसाचं आयुष्य, ते जरी मुस्लिम असले तरी ते सामान्य आयुष्य जगत होते. गोधरा रेल्वेच्या दुर्घटनेचा राग निष्पाप मुस्लिमांवर काढण्यात आला. चिमुरडी मुलं, महिला, पुरुष, अपंग, गरोदर महिला यांचं मोठं हत्याकांड झालं.
जय श्रीरामच्या घोषणा देत तथाकथित हिंदुत्ववाद्यांनी मुस्लिमांवर हल्ले केले. मुस्लिमांच्या पोटात तलवारी खुपसण्यात आल्या, कुटुंबासकट घरं जाळण्यात आली. असा रक्तपात त्यावेळी झाला होता. रेल्वेमध्ये जी लोक मरण पावली त्यांच्या नातलगांचे व्हिडिओ आजही यूट्यूबवर उपलब्ध आहेत. आमचा माणूस रेल्वेत गेला, तो मरण पावला म्हणून त्या बदल्यात निष्पाप मुस्लिमांना मारून टाकणं चुकीचं आहे, असं हे नातलग त्यात सांगत आहेत. गुजरातच्या या दंगलीचे असंख्य व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहेत. ज्या व्यक्तीला मानवता समजते त्यांनी हे व्हिडिओ पाहावेत, तुमच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. अशा या पार्श्वभूमीवर 2004च्या निवडणुका होत होत्या. Atalbihari Vajpeyee अतिशय चांगलं काम करत होते. कारगिल युद्धात पाकिस्तानचा पराभव झाला होता. नवतंत्रज्ञान, टीव्हीवरील चॅनल्सची वाढती संख्या, लोकांच्या हातात मोबाईल येऊ लागले होते. सर्व शिक्षा अभियान ही मोठी मोहीम त्यांनी यशस्वी केली होती. नितीन गडकरी यांनी मुंबई पुणे महामार्ग तयार करून देशाचं लक्ष वेधलं होतं. त्याची दखल Atalbihari Vajpeyee यांनी घेऊन देशात सुवर्ण चतुष्कोन हा रस्त्यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला होता. एकूणच देशात अटलबिहारी वाजपेयींच्या कामावर जनता खुश होती. त्यावेळी फीलगुड आणि इंडिया शायनिंग ह्याची मोहीम जोरात सुरू होती. पण या कामाला Narendra Modi यांच्या गुजरातने डाग लावला होता. गुजरातची दुर्घटना रोखण्यात नरेंद्र मोदींना अपयश आलं होतं. किंबहुना ही दुर्घटना घडण्यामध्ये Narendra Modi यांचंच छुपं सहाय्य होतं, असं त्यावेळचं वातावरण होतं. नरेंद्र मोदींची निर्दोष मुक्तता व्हायला त्यावेळी बराच अवकाश होता. अशा या वातावरणात सन 2004च्या लोकसभा निवडणुकांचा बिगुल वाजला होता. राम नाईक यांच्या प्रचारार्थ सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सभेला सुरुवात झाली होती. मुख्य पाहुणे म्हणजे Atalbihari Vajpeyee, लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांना यायला अवकाश होता. प्रमुख पाहुणे येईपर्यंत कमी महत्त्वाच्या म्हणजे सोम्या गोम्या नेत्यांना भाषणं करायला सांगितलं जात होतं. असाच एक सोम्या गोम्या नेता होता, त्याचं नाव होतं Narendra Modi. ते व्यासपीठावर होते. कुणाला तरी भाषण करायला लावायचं म्हणून त्यावेळी नरेंद्र मोदींना भाषण करायला संधी दिली. Narendra Modi काही पट्टीचे वक्ते नव्हते. गुजरातच्या दंगलीमुळं तसंही त्यांचं नाव खराब झालं होतं. त्यामुळं त्यांच्या भाषणात लोकांना काहीही रस नव्हता. लोक टिवल्या बावल्या करीत होते. त्या भाषणातील Narendra Modi यांचं एक वाक्य मला आजही आठवतंय. ना खडग ना तलवार, साबरमती के संत, तूने क्या किया कमाल, असं काहीतरी ते जे गाणं आहे, अभंग आहे महात्मा गांधी यांच्या विषयाचा, तर त्याचा संदर्भ Narendra Modi यांनी दिला होता. आणि ते म्हणाले होते की स्वातंत्र्य चळवळीमध्ये फक्त यांचंच योगदान आहे का, बाकीच्या स्वातंत्र्य सेनानींचं योगदान नव्हतं का, अशा आशयाचं विधान त्यांनी त्यावेळी केलं होतं. लोकांना भडकावून देणारं त्यांचं हे भाषण सुरू असतानाच Atalbihari Vajpeyee, अडवाणी, प्रमोद महाजन या नेत्यांचं व्यासपीठावर आगमन झालं.
श्रोते उठून उभे राहिले, जोरदार टाळ्या वाजवल्या, घोषणाबाजी झाली. Narendra Modi यांचं चालू असलेलं भाषण थांबवण्यात आलं. Atalbihari Vajpeyee, लालकृष्ण अडवाणी आणि प्रमोद महाजन या वक्त्यांची भाषणं ऐकायला लोक यायची. त्यासाठीच सारा जनसमुदाय आलेला होता. वाजपेयी आणि महाजन यांची भाषणं विरोधकांनाही भावायची. अटल बिहारी वाजपेयींवर अख्खा देश खुश होता. भाजपच्या नेतृत्वाखालील NDA सरकारच सत्तेवर येईल असं त्यावेळी वातावरण होतं. खुद्द काँग्रेसलाही वाटलं नव्हतं की आपल्याकडे सत्तेच्या चाव्या येतील. पण कर्तृत्ववान अटल बिहारी वाजपेयींना लोकांनी सत्तेतून खाली खेचलं, कारण Narendra Modi यांच्या गुजरातमध्ये दंगली झाल्या होत्या. त्या पापाची किंमत बिचारा अटल बिहारी वाजपेयींना मोजावी लागली. Narendra Modi मात्र पुढच्या काळात मोठे होत गेले.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.